राज्यसभा निवडणूक म्हणजे यंदाही घोडेबाजार फिक्स अशी चर्चा सुरू असतानाच भाजपने तीन उमेदवार जाहीर केले. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, अजित गोपछडे. भाजपतर्फे संभाव्य उमेदवारांची नावे समोर येत असतानाच अजित गोपछडे हे नाव सरप्रायझिंगली समोर आलंय. यामुळे अनेक प्रस्थापित चेहरे किंवा नावे भाजपसमोर असतानाही ajit gopchade यांनाच का प्राधान्य देण्यात आलं? ajit gopchade आहेत तरी कोण, जाणून घेऊयात. डॉक्टर ajit gopchade भाजपच्या डॉक्टर सेलचे प्रमुख, भाजपचे निष्ठावंत आणि कारसेवक. मात्र एवढ्यापुरतंच अजित गोपछडे यांची ओळख मर्यादित नाही. गोपछडे यांनी आपल्या डॉक्टरी पेशाचा उपयोग समाजकार्यासाठी केला. कोरोना काळात त्यांनी केलेलं कार्यही तितकंच महत्त्वपूर्ण होतं. भाजपची मातृसंस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ओळखलं जातं आणि याच मुशीत तयार झालेले गोपछडे यांना पुढे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून भाजपच्या डॉक्टर सेलचं प्रदेशाध्यक्षपद मिळालं. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे तसेच नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाअंतर्गत गोपछडे यांनी काम केलंय. सामाजिक वारसा लाभलेले गोपछडे हे मूळचे नांदेडचे. सदन कुटुंबातून आलेले गोपछडे यांनी सामाजिक आणि शैक्षणिक कारकिर्दीत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांनी एम बी बी एस औरंगाबादच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात केलं. यासह अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात त्यांचं पुढील शिक्षण झालंय. गोपछडे यांची निवड राज्यसभेवर झाल्यानंतर त्यांचे कारसेवा करतानाचे फोटो समोर आले. बाबरीच्या ढाच्यावर चढलेले गोपछडे यांनी ram mandir आंदोलनातही सहभाग घेतला होता. राजकीय वर्तुळात फारसे परिचित नसलेले डॉक्टर ajit gopchade यांना पक्षनिष्ठेचं फळ मिळालंय. आता दिल्लीच्या संसदेत गोपछडे यांना पक्षाचं नेतृत्व करण्याचीही संधी मिळणार आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.